तर यांनी आणल्या चिंबोऱ्या, तर दाखवते मी तुम्हाला.
दाखव. याच्यामध्ये बोट टाक. जर याच्यामध्ये बोट टाकला आणि चिंबोरी चावली ना तुला.
तर आले आणि जरा बसले, गौरांची आंघोळ करून घेतली आता. तर आणि काय नाही, ब्लड टेस्ट करायची गरज नाही बोलले, गोळ्या दिल्या. रोज फक्त एवढीच पूजा असते, नाही दिवा बिवा लावतात, अगरबत्तीनं लावत. आता इकडं घेतलं मी तयारी करायला आणि वाजले ते किती, 7ला 10 मिनटं. आता निघालो तर आम्ही दवाखान्यात. तर आले आणि जरा बसले, गौरांची आंघोळ करून घेतली आता. तर आणि काय नाही, ब्लड टेस्ट करायची गरज नाही बोलले, गोळ्या दिल्या. तर आता गौरांश जाणार आहे स्कूलला आहे ना?
नाही त्यांना
नाही जाणार?
नाही, सुट्टी दिली.
सुट्टी दिली कोणी?
त्यांनी सांगितले सुट्टी आहेत.
हां, काल रात्री किती बडबड बडबड चाललेली पप्पासोबत. हां, किती बडबड चाललेली?
एवढी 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 एवढी.
ओ पप्पा, ओ पप्पा, ओ बाबा, है ना?
हा, दोघांसोबत जाते.
आता 11:30 वाजल्या का? काकासोबत जा. आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे मस्त माझं, आणि आता बरं वाटतंय, तब्येत थोडी बेटर आहे. बेटर म्हणजे जरा बरीच आहे. आणि कसला पिंपल आलाय काय माहिती, गोळ्या वगैरे खाल्ल्यात, गोळ्यांनी जरा त्रास व्हायला लागलाय, जमत नाही, कधी एवढ्या खात नाही ना, त्याच्यामुळं गोळ्यांनी त्रास होते. क्लासमधून आले आणि क्लासचं तुम्हाला सांगत होते मी की उद्या समजेल, उद्या समजेल, 1 तारखेचं सांगितलेलं. तर आमचा क्लास चालू झाला आहे ब्युटी पार्लरचा, म्हणजे थोडं बेसिक बेसिक काय असेल ते शिकवणार ती लोकं. तर छान आहे, थोडंफार थोडंफार जर दाखवायला भेटलं मला तर मी दाखवेन.
<coughs> सॉरी. तर आता उद्यापासून आम्हाला थ्रेड देणार आहेत. आम्ही पैसे जमा केलेत तर ते लोक देणार आणि 100 रुपीज घेतलेत आणि गव्हर्मेंटतर्फे तर ती लोक शिकवणार आहेत. आणि छान आहे, टीचरसुद्धा मस्त समजावून सांगतात वगैरे. तर प्रॉपर असा उद्यापासून I hope चालू होईल. आता समजा त्यांनी समजावून सांगितलेलं आहे सगळं, एक नोटबुक वगैरे सांगितलं आहे, पेन सांगितलं आहे, जे काय लागेल ते थोडंफार बघूया. आणि हे अजून आले नाहीत, मला वाटतं चिंबोरीची व्हिडिओ बनवायला गेलेत. तर आता मी भाकरी करायला चालू करते आणि क्लासला जाऊन आलो. आता ते तुम्ही बोलाल की शिवण क्लासचं काय, तर शिवण क्लास बंद केलं मी, कारण ड्रेसपर्यंत आलेले मी, ड्रेस वगैरे तो टॉप शिवलेला तर तो बंद केला, आता हा चालू केला आहे. काहीतरी बिझी राहण्याचं साधन तर हे बरं वाटतं मला दुपारी आपला फोन वगैरे बघण्यापेक्षा. त्याच्यामुळं आपलं क्लास, आपलं काहीतरी नवीन नवीन शिकायचं. आणि मेकअपसुद्धा मला शिकायचंच आहे स्वतःचा. एवढा काय मी भारी, एवढा काय म्हणजे मी मेकअप करतच नाही, थोडंफार ते मामीने दिलेलं त्याच्याने पण ते वेगळं दिसायला लागलं, तोंड वेगळा मान वेगळे असं. त्याच्यामुळं मग मी ते लावायचं सोडून दिलं. जरा लावलेलं 4-5 वेळा पण नंतर सोडून दिलं. पण स्वतःची मेकअप स्वतःला आली पाहिजे, त्याच्यामुळं मग जरा बोललो जाऊ दे. आणि 100 रुपीजमध्ये कोण शिकवणार, तर म्हणून मग जाते शिकायला आणि स्वतःची मेकअप स्वतःला आली पाहिजे म्हणून. आणि तुम्हाला दाखवणारच मी कशी माझी मी मेकअप केले किंवा हे जरा आता ब्लीच वगैरे सगळं शिकवणार आहेत, बघूया कसं आहे ते, तेव्हा तुम्हाला समजेलच. तर I hope तुम्हाला व्लॉग आवडत असतील आणि नक्कीच मी हसवण्याचा प्रयत्न करेन. जे कोणी येतात ना बघायला व्हिडिओ वगैरे, तर ते कशामुळे येतात की आपण दिवसभर स्ट्रेसमध्ये असतो, आपण एखाद्याची व्हिडिओ बघावी आणि आपल्याला आनंद व्हावं किंवा याच्यातून काहीतरी शिकायला मिळावं. तर मी नक्कीच तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करील, काहीतरी काहीतरी <laughs> जोक वगैरे किंवा असं काहीतरी. तर चला आता मी पटकन भाकरी करून घेते, आता बरं वाटते त्याच्यामुळं मग मी करणार. कालच असा विचार केलेला मी संध्याकाळी बरं वाटत होतं तर का मी आज भाकरी करते, पण ते थोडा झाल्यानंतर गौरांचा थोडासा अभ्यास घेतल्यानंतर मग पूर्णच अंग वगैरे दुखायला लागलं पुरं, त्याच्यामुळं घेतलं मला भाकरी नाही म्हणजे भाकरी नाही केल्या मी काल. आज करणार. आता 5 वाजून 10 मिनटं झालेत. काल काय व्लॉग मी केलाच नाही, पूर्णपणे झोपूनच होते काल, त्याच्यामुळं कालचा व्लॉग आज आला असता, पण आज व्लॉगच नाही टाकला मी. एक छोटीशी <clears throat> reel टाकलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा आता संध्याकाळी काय होतं आहे ते. तर आता पटकन भाकरी करून घेते मी.
आणि इथं मी घेतलेले आहेत भाकरी करायला, कारण जरा बरं वाटत होतं मला, जरा म्हणजे खूपच बरं वाटत होतं थोडं, तर म्हणून मी बोललो भाकरी करू दे, कारण मग आईंना एकटीलाच सगळं करायला लागतं. मग त्या चपात्या करतात, म्हणजे जर मला नसेल करायचं म्हणून मी बोललो तर चला करू दे, आणि बरं वाटते तर करायला काय आहे, म्हणून मी भाकरी केली. आणि चिंबोऱ्या घेऊन आलेत. किती रुपयाच्या या?
किती रुपयाच्या नाही, प्रमोशन व्हिडिओ केला त्यांचा फुकट.
मस्त हे चिंबोऱ्या कैलास मामा <laughs> बघ, छान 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 बघितलं.
छान. फ्री मध्ये भेटल्यात प्रमोशन व्हिडिओ.
फ्री मध्ये मग.
गौरांश पकडतय का?
सॉलिड आहे ना 100 रुपये.
हे गौरांश. आणि बघ कसे यांच्यासारखे, यांच्यासारखे आहे बघा, यांच्यासारखे.
काली कलोटी हिच्यासारखी. याच्यामध्ये बोट घाल ना, याच्यात बोट घाल.
तुम्ही घाला, तुम्ही घाला, मी नाही घाला, तुम्ही घाला.
गौरांश.
गौरांशला पकडायला लावा, गौरांशला. इकडं मस्त झणझणीतवाले चिंबोरी टाकलेली आहे यांनी. बघा, तर 10-15 मिनिटात शिजून जाईल. तर एका साईडला चालू आहे गौरांचा अभ्यास, एका साईडला चालू आहे जेवण भरवते एका साईडला आहे ना. हा, आणि गौरांश बिलकुल अभ्यास करत नाही नीट. कर रे, कर रे, कर रे, पटापट लिहिच. आणि याच्या पुढं मला काही व्लॉग शूट करायला भेटला नाही, कारण तब्येत माझी परत खराब झाली, त्याच्यामुळं हा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.